रामकृष्ण हरी माऊलींना सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कसे आहात सर्व? उद्या आहे एकादशी. एकादशीची आपल्याला पाहिजे नाही ओल्या शेंगा, तर ओल्या शेंगा भेटत नाही तर काय करायचं? तर ओल्या शेंगा भेटल्या नाही तर आपण आज संध्याकाळी याला भिजत घालूया. गार पाण्यामध्ये थोडंसं मीठ घालून भिजत घालून घ्यायचे. इथे मी 2 कप शेंगदाणे घेतले, ते आपण मस्तपैकी एका मोठ्या पातेल्यामध्ये भिजत घालून देऊया आणि उद्या सकाळी बघूया. इथे रात्री भिजत घातलेले शेंगदाणे बघा किती छान असे मस्तपैकी भिजलेले. आपल्याला ओल्या शेंगदाण्याची, ओल्या शेंगांची सुद्धा गरज नाही, इतके छान असे मस्तपैकी शेंगदाणे भिजलेले. तर आता आपल्याला हे स्वच्छ असे धुवून घ्यायचे. त्याच्यावर पहिलं दुसरं पाणी काढून टाकायचं आणि मग मी तुम्हाला सांगते पुढं काय करायचं ते. शेंगदाणे छान असे धुवून घेतलेले मस्तपैकी, तसे पण खायला खूप छान लागतात. ओले शेंगदाणे आहेत ना, असं वाटतं आपण ओले शेंगा खातो की काय, एवढे छान लागतात. आता हे मी 2 ते 3 पाण्याने धुवून घेतलेले आहे. आता आपल्याला हे कुकरला उकळून घ्यायचं, त्याच्यात घालायचं आहे मीठ आणि मिरची. याला काय आपण तडका द्यायचा नाही, तसंच वरतून टाकून द्यायचं. आता आपण कुकरला उकडून घेऊया. याच्यात मीठ, मिरची, शेंगदाणे घालून घेतले. 1 ग्लास पाणी घालून घ्यायचं आपल्याला कुकरमध्ये आणि छान अशी एक शिट्टी घ्यायची. एकदम छान असे मस्तपैकी शेंगदाणे उकडतात. तर चला एक शिट्टी घेऊया कुकरला. आता इथे बघा आपल्याला शेंगा मस्तपैकी शेंगदाणे उकडून झालेले आहेत. किती छान असे शेंगा उकडलेले आहेत. आपल्याला ओल्या शेंगांची सुद्धा गरज नाही, इतके छान असे शेंगदाणे उकडून झालेले आहेत. त्याच्यामध्ये आपण थोडीशी तिखटसाठी मिरची पण घातलेली आहे. एवढे छान लागतात खायला, थोडेसे तिखट आणि थोडेसे खारे असे शेंगदाणे लागतात हे खायला. तर त्याच्यासाठी आपल्याला रात्री शेंगदाणे भिजत घालून घ्यायचे आणि सकाळी शेंगदाणे उकडत घालून घ्यायचे. तर उकडत घालता वेळेस त्याला फक्त मीठ मिरची घालायची, दुसरे काही घालायचे नाही. तर एवढे छान शेंगदाणे असे उकडले जातात. तर तुम्हाला जर माझीवाली उकडेल शेंगदाण्याची रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर बेल बटनसुद्धा दाबा, म्हणजे माझी नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटत जातील. तर चला आजच्यासाठी धन्यवाद, भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये.